सगळे समाज बांधव या ठिकाणी गणेशदादा केसकर यांना ऐकण्यासाठी उत्सुक आहेत. गणेशदादा केसकर ज्यांनी धनगड बोगस धनगड प्रमाणपत्र रद्द करण्यामध्ये सिंहाचा वाटा निभावला होता, त्यांच्या भूमिकेकडे संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष लागून राहिलेलं आहे. गणेशदादा केसकर या ठिकाणी लोणंदहून या आंदोलनामध्ये सहभागी होण्यासाठी आलेले आहेत. गणेशदादा, आजचं जे धनगर एस टी आरक्षण लढ्याचं स्टेटस आहे ते काय आपल्या सर्व समाज बांधवांना सांगा.
गेल्या सात दशकापासून हा धनगर महाराष्ट्रातला धनगर समाज एस टी आरक्षणासाठी लढतोय. आतापर्यंत वेगवेगळ्या लोकांनी, मल्हार योद्ध्यांनी याच्यामध्ये कॉन्ट्रीब्युट केलंय आणि आता हा लढा शेवटच्या टप्प्यात येऊन थांबलाय. तो म्हणजे असा, आपण आपल्याला सुद्धा माहितीये, पंढरपूरमध्ये जे उपोषण झालं त्या उपोषणाच्या अगोदर आपली कोर्टामध्ये केस चालली होती आणि त्या केस जी केस दहा वर्ष चालली होती ती केस आपण धनगडची कास्ट व्हॅलिडिटी लाईव्ह मध्ये या संभाजीनगरमध्ये असल्यामुळे ते आपण केस हरलो आणि तेच धनगडचे कास्ट व्हॅलिडिटी आम्ही संभाजीनगरमध्ये जाऊन कॅन्सल केले. आता धनगर आरक्षणाला कुठलाच अडथळा राहिला नाही, त्यामुळे धनगर समाजाला आरक्षण देण्यासाठी या सरकारला कुठलाच अडथळा नाहीये, कारण की धनगरचे कास्ट व्हॅलिडिटी रद्द झाल्यात. तुम्हीच तीन दोन मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे असतील, उद्धवजी ठाकरे असतील आणि देवेंद्र फडणवीस असतील, यांना आम्हाला ॲफिडेव्हिट लिहून दिलंय की या राज्यामध्ये धनगर अस्तित्वात नाहीत, आहेत ते धनगर आहेत. मग आम्हाला तुम्हीच सांगा की छत्तीस नंबरला कोण आहे आणि जर तुम्हाला छत्तीस नंबरला धनगर असतील तर तुम्हाला अडथळा काय? तुम्ही आता आमचं धनगर समाजाचं आरक्षण का देत नाही? हा एक मोठा सवाल आहे. आणि आज महाराष्ट्रभरातून दीपक भाऊ बोराडे इथं उपोषणाला बसले आहेत, त्यांचा आज आठवा दिवस आहे आणि आठ दिवस झाले या जालना जिल्ह्याच्या पालकमंत्री पंकजाताई मुंडे त्यांनी इथं अजून व्हिजिट दिलेली नाहीये आणि धनगर समाजाचा कुठला नेता सुद्धा इथं आलेला नाही. तसेच जे काही मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, त्यांचं मंत्रिमंडळ इथे यायला पाहिजे होतं, कारण की आपण बघितलं या महाराष्ट्रामध्ये इतके उपोषण झाले वेगवेगळ्या जातींचे, त्याच्यामध्ये तुम्ही दुसऱ्या तिसऱ्या दिवशी जाता, पण धनगर समाजाला कायमच पंधरा ते वीस दिवसाच्या नंतर नका तुम्ही दखल घेता. त्यामुळे धनगर समाज आज पेटलेला आहे. महाराष्ट्रभरातून मोठ्या संख्येनं आज धनगर समाजाचं रौद्र रूप बारामतीच्या नंतरनं आज या जालना जिल्ह्यामध्ये आपल्याला बघायला भेटेल. आणि म्हणून मी तुमच्या मार्फत या सरकारला इशारा देतोय की आज जर तुमची कान उघडली झाली नाही तर दीपक भाऊन तुम्हाला सांगितलंय, मी ते या व्हिडिओच्या मार्फत बोलणार नाही, परंतु हा भडकलेला सात सात दशक आम्ही याच्यामध्ये घालवलेत, चार चार पिढ्या आमच्या याच्यामध्ये गेल्यात. हा भडकलेला धनगर समाज कंट्रोल करणं खूप मुश्किल होईल. मला चेतावणीपूर्ण भाष्य करायचं नाहीये, परंतु तुम्ही
दादा आम्हाला हे सांगा की सुधाकर शिंदे समितीचा जो अहवाल आहे तो सादर झाला की नाही? काय झालं त्या अहवालाचं? कारण त्या अहवालानं आमच्या समाजाची चार पाच वर्ष मातीत घातली. त्याच्या अगोदर टीस ची नियुक्ती करण्यात आली होती, त्या टीसनं आमच्या समाजाची चार पाच वर्ष मातीत घातली. निवडणुकीमुळे दोन चार वर्ष मातीत घातलेले आहेत. त्यामुळं अशी दहा बारा वर्ष जी मातीत गेलेली आहेत, दहा बारा वर्ष जात नाहीत अक्षरशः आमच्या, त्यामुळं दहा बारा पिढ्या मातीत चाललेल्या आहेत. तरी देखील हा प्रश्न जो आहे तो सुटता सुटायला तयार नाहीये. त्या सुधाकर शिंदे समितीचं काय झालं अगोदर सांगा, कारण त्यामध्ये सगळे समाजाचे लोक आहेत.
आपण पाहतोय आपण पाहतोय आतापर्यंत धनगर समाजाला आरक्षण देण्यासाठी कितीतरी समित्या स्थापन झाल्या. त्यातली पहिली समिती जी टी आर टी I ने अभ्यास करून जी स्थापन केली होती त्याचा अहवाल गेला, तो परत रिटर्न आला. त्याच्यानंतर धनगर समाजाला आरक्षण मिळण्यासाठी तीची तीची एक प्रायव्हेट जी सरकारी संस्था नाही ती सुद्धा स्थापन करण्यात आली. तिचा अहवाल आज काही पब्लिश झालेला नाहीये, कुणालाच त्या तिच्या अहवालामध्ये काय हे माहित नाही. त्याच्यानंतर ना आम्ही पाहतोय हनुमंतराव पण इथं आहेत माझ्या बरोबर लोणंदचे. आम्ही लोणंदला उपोषण केलं, आमचं चौंडीमध्ये उपोषण चालू झालं. त्यावेळेस या महाराष्ट्र सरकारनं आमची मागणी नसताना आमची मागणी नसताना ही सुधाकर शिंदे समिती आमच्या बोकांडीवर टाकली आणि त्याच्यामध्ये पुन्हा एकदा तीच चूक केली की आमची समावेशाची मागणी कधीच नव्हती, तरी त्यांना समावेशाच्या मागणीसाठी धनगर समाजाला एक संस्था निर्माण केली आणि बाहेरच्या राज्यात जाऊन तीन राज्याचा अभ्यास करण्यासाठी ती सुधाकर शिंदे समिती स्थापन केली. ह्याच समितीनं याच्या अगोदरच्या दोन समितीनं सुद्धा हाच अभ्यास केलता, बरोबर आहे. परंतु सुधाकर शिंदे समितीनं एक वर्ष झालं, दोन वर्ष झालं तो अहवाल सादर केला नाही. नंतर ना आम्ही तुम्हाला सांगतो धनगडचे कास्ट व्हॅलिडिटी रद्द करून ज्यावेळेस मुंबईमध्ये पोहोचलो आणि एकनाथरावजी शिंदेना सांगितलं की आम्ही पॉझिटिव्ह आहोत, आम्ही तुमचं जी आर काढू शकतो, पण हा जी काही सुधाकर शिंदेची समिती होती त्यांचा अहवाल जाणं बाकी होतं. आणि मग आम्ही त्यांना धमक्या दिल्या खूप सारे, कारण की त्यात आपलीच लोक होती. आणि नंतर ना सगळ्या टीव्हींना यायला लागलं की सुधाकर शिंदेना त्यांचा अहवाल सबमिट केलाय. परंतु मध्यस्थी पांढरे साहेब तुम्हाला आम्ही सांगतो, आम्ही टी आर टी I टाकला आणि त्याची माहिती मागून घेतली तर सरकारकडून आम्हाला अशी माहिती आली की अजून सुधाकर शिंदे साहेबांचा अहवाल आम्हाला प्राप्त झालेला नाही. आणि मग आम्ही त्या पोस्ट केल्या
सुधाकर शिंदे समिती कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ आहे का?
नाही, पण त्याच्या पुढची गोष्ट अशी आहे, ज्या वेळेस आम्ही ह्या गोष्टी व्हायरल केल्या त्यावेळेस त्याच सदस्यांनी आम्हाला जो काय अहवाल सबमिट केल्याची पावती पाठवलेली आहे आणि त्यामुळे सुधाकर शिंदे समितीचा सुद्धा अहवाल आता सरकारला गेलेला आहे. त्यामुळे सगळं तुमच्याकडे आहे, आता तुम्हाला दुरुस्तीची शिफारस.
मग सुधाकर शिंदे समितीचा अहवाल जर सरकारला गेला असेल तर लास्ट कॅबिनेटमध्ये शेवटच्या मंत्रिमंडळामध्ये जी आर निघायला पाहिजे होता, का निघाला नाही?
त्यावेळेचा मी तो सगळा दोष मी या धनगर समाजातल्या लोकांना देईल. मी कान पकडून माफी मागतो, पण का देईल तर तुम्ही सर्वांनी बघितलं, ज्यावेळेस आपल्या माग आपल्या मोरक्याच्या माग मोठा रेटा असतो त्यावेळेस जे नसतं ते पण भेटतं. मग ज्यावेळेस पॉझिटिव्ह होते एकनाथरावजी शिंदे, सुधाकर शिंदेची आपल्याला अहवाल गेला होता, त्यावेळेस या धनगर समाजाने आम्ही ज्यावेळेस आव्हान करत होतो धनगर समाजाला की मोठ्या संख्येनं तुम्ही मुंबईमध्ये या, परंतु अडीचशेच्या वर लोक तिथे गेलेली नाहीत, आलेली नव्हती आणि त्यामुळे सरकारवर दबाव पडला नाही आणि सरकारनं तो जी आर काढला नाही. आणि त्याच्यानंतर कट्टू आज आपण पाहतोय दीपक भाऊ इथं बसलेत आणि आज हा जर रौद्र रूप इथं तयार झालं आणि पुन्हा एकदा तो जर प्रेशर आपण क्रिएट करू शकलो तर धनगर समाजाला एक चांगली खुशखबरी आज भेटू शकते.
नाही, पण प्रेशर क्रिएट केल्यानंतर पुन्हा काय होणार?
आपण लढाई जिंकणार आणि तहात हारणार.
नाही, तहात हरण्याचा विषय नाही आणि मुलं
अरे आतापर्यंत तेच झालेलं आहे ना, म्हणून समाजाला न्याय मिळत नाही.
नाही म्हणून म्हणून तर माझ्यासारखे असतील किंवा माझ्यासारखे असंख्य आता अभ्यासू मुलं याच्यामध्ये पडलेत. आणि तुम्ही पाहिलं असेल आतापर्यंत धनगर आरक्षणाच्या लढ्यामध्ये खूप वेळा मोठी आंदोलनं झाली आणि तुम्ही म्हटल्याप्रमाणे प्रमाणे आपण तहात सुद्धा हरलो, परंतु आता धनगराची पोरं शिकलेली आहेत, अभ्यासू पद्धतीने मांडणी करतायत आणि म्हणूनच आम्ही धनगरचा पहिली खेळ उपसून टाकली ना, आणि ती खेळ उपसल्याच्या नंतर धनगर आरक्षणाचा पहिला अडसर दूर केला. आता आमची तीच मागणी आहे, दीपक भाऊशी आमचं बोलणं झालेलं आहे, आम्ही स्टेप बाय स्टेप लढाई लढू, एका झटक्यात अंमलबजावणी होणार नाही हे आम्हाला सुद्धा माहिती आहे, परंतु आम्ही स्टेप बाय स्टेप बाय लढाई लढू आणि एक एक गोष्ट आम्ही सरकारकडून काढून घेऊ आणि एक दिवस असा उजळेल की त्या दिवशी धनगर आरक्षणाची अंमलबजावणी झालेली असेल.
जो शेवटच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये जी आर निघणार होता त्या संदर्भात तुम्ही पुन्हा कधी एकनाथ शिंदे साहेबांशी संपर्क केला का?
आम्ही अमोलजी याच्यामध्ये एक आपल्याला संविधानिक पद्धत समजून घेणं खूप गरजेचं आहे. याच्यामध्ये जर धनगर समाजाला आरक्षण पाहिजे असेल तर या सरकारच्या हातात काहीच नाहीये. सरकारच्या हातात एवढंच आहे की ते फक्त शिफारस करू शकतात दुरुस्तीची, कारण की एस टी ची यादी हे मॉडिफाय करू शकत नाही, ते त्यांच्या हातात नाही. मग आमचं असं म्हणणं होतं, जर तीनशे बेचाळीसच्या एक कलमानुसार जर राज्यपालांना राष्ट्रपतींशी विचार विनिमय करून जर ही शिफारस पाठवता येते तर आम्ही जी आर मुंबईच्या नंतर महाराष्ट्राचे जे काही राज्यपाल होते, जे आता उपराष्ट्रपती आहेत या देशाचे, त्यांच्या आम्ही त्यांच्या निवासस्थानी भेट घेतली होती, त्यांच्याशी चर्चा केली होती. त्यावेळेस त्यांचं उत्तर असं होतं की आम्ही मुख्यमंत्र्यांना बोलवून घेतो आणि याच्यावर चर्चा करून तुम्हाला कळवतो. परंतु पुन्हा एकदा मी पुन्हा एकदा जरी कोणाला वाईट वाटलं तरी मी हेच गोष्ट सांगेल, जोपर्यंत धनगर समाज एकजूट दाखवत नाही, त्यांची शक्ती दाखवत नाही, तोपर्यंत तुमचं असलं तरी तुम्हाला भेटणार नाही.
एकजूट दाखवायची धनगर समाजानं ठरवलेलं आहे, पण श्रेयवादाची लढाई जी आहे ना ती या समाजातून संपता संपायला तयार नाही. प्रत्येकाला अण्णा हजारे व्हायचं आहे, त्यामुळे हा सगळा घोळ झाला असं माझं स्पष्ट मत.
हंड्रेड पर्सेंट या मताशी मी शंभर टक्के सहमत आहे. आणि म्हणूनच आता तुम्ही पाहिलंय, ज्यावेळेस आम्ही उपोषणाला बसलो त्यावेळेस महाराष्ट्रभर वेगवेगळ्या ठिकाणी उपोषण व्हायची आणि त्याच्यामुळे काय व्हायचं की आमची जी एकजूट आहे धनगर समाजाची महाराष्ट्रातली, ती वेगवेगळ्या भागामध्ये डिवाइड व्हायची आणि त्याच्यामुळे सरकारवर दबाव पडत नव्हता. आणि याच्यामध्ये श्रेयवाद असेल, आता पण एक उपोषण इथं चाललंय तर दुसरं उपोषण एका जागी बसलेत, हे सगळं बंद केलं पाहिजे. आणि हे जोपर्यंत बंद, आम्ही पण कॉन्ट्रीब्युट केले, आम्ही पण लढलोय, आम्हाला पण माहिती आहे. परंतु ज्या दिवशी दीपक भाऊंचा आम्हाला कॉल आला की ठीक आहे आता वातावरण तापलेलं आहे, समाज एकजूट होण्यासाठी दाखवतोय आणि मी जालनामध्ये बसतोय, तर तुमची काय भूमिका आहे, त्यावेळेस आम्ही एक मतानं धनगर समाजाच्या सगळ्या उपोषणकर्त्यांना, आंदोलनकर्त्यांना एक मतानं मिटिंग घेऊन सांगितलं की ठीक आहे दीपक भाऊ, तुम्ही जर धनगर समाजाचं नेतृत्व करायला तयार असेल तर आम्ही एक पाऊल मागे सरकायला तयार आहे. मग जर हे आमच्यासारखे आंदोलन करते दोन दोन वर्ष आमचा सगळा जीव याच्यामध्ये घालून जर मागे सरकायला तयार असतील तर मग सर्वसामान्य जे काय तुम्ही जे बोलला, जे लबाड लांडगे, ज्यांना काय घंटा माहित नसते यातलं, ते जे मध्ये मध्ये करतात त्यांना मागे सरकायला काय प्रॉब्लेम आहे? आणि म्हणून आता आपण सगळे एकत्र आलोय ना इथं. दीपक भाऊ जर मोरक्या होत असतील आणि ते जर राईट वे मध्ये मागणी करत असतील आणि ते जर सक्षमपणे आमची बाजू सरकार पुढे मांडत असतील तर आम्हाला त्यांचा कार्यकर्ता म्हणून लढण्यासाठी आम्हाला कुठलीच शरम नाहीये, आम्ही त्यांना पूर्ण सपोर्ट देऊ.
निश्चित अत्यंत स्वागतार्ह भूमिका आहे गणेश दादा केसकर यांची. मी असं का म्हणालो तर माझा तो पूर्वानुभव आहे. यापूर्वी देखील मंत्रालयामध्ये धनगरांच्या विविध प्रश्नांच्या वरती अनेक बैठका झाल्या, पण प्रत्येक बैठकीमध्ये गाढवांचा गोंधळ बघायला मिळाला. एकालाही बोलून देत नाहीत, सगळेजण बोलतात, सगळेजण वक्ते होतात. मग माझं म्हणणं हे आहे की धनगर समाजाकडे असलेलं प्रचंड ज्ञान हेच धनगरांच्या अधोगतीचं प्रमुख कारण आहे.
याच्यामध्ये मला अजून एक गोष्ट हायलाइट करायची आहे. तुम्ही पाहिलं, मला कुणाशी कंपॅरिझन करायचं नाहीये, पण एक लढा तुम्ही पाहिला ना, ज्या लढ्यामध्ये आपण सो कॉल त्यांना म्हणतो
हा, म्हणजे मला जे म्हणायचं आहे त्या मुद्द्यावरती आता गणेश दादा आले.
नाही नाही मी का का सांगणं हे गरजेचं आहे, तर तुम्ही जर अडीच कोटीचा धनगर समाज म्हणताय तर या धनगर समाजामध्ये वकील नाहीत का? उच्च शिक्षित लोक नाहीत का? मी आर्किटेक्ट आहे स्वतः, मी पडलोय ना याच्यामध्ये. मग ही लोक ज्यावेळेस मांडणी करायची असते किंवा एक का उपोषण करता हा एक चेहरा असतो, पण त्याच्या मागे जी टीम काम करते ती वकिलांची फौज पाहिजे. मग या धनगर समाजामध्ये एवढे चांगले वकील नाहीत का? आहेत. धनगर समाजामध्ये रस्त्यावर लढणारे लोक नाहीत का? आहेत. परंतु यांचा एकजूट कधीच आपल्याला दिसून आली नाही. त्यामुळे आणि याच्यामध्ये तुम्ही जे म्हटला इगो, इगो खूप लोकांच्या मध्ये आहे. तो जर आता मला सांगा, आम्ही जर आमच्या आयुष्याचे दोन वर्ष खपावले, फायनान्शियल लॉस मध्ये गेलोय, आम्ही आमचा इगो साईडला ठेवून पुढे यायला तयार असेल तर खूप साऱ्या जे काय धनगर समाजाचे उच्च शिक्षित जी काय बॉडी, शिक्षक असतील, वकील असतील, डॉक्टर असतील, यांना त्यांचा थोडा इगो साईडला ठेवून या लढ्यामध्ये कॉन्ट्रीब्युट करायला प्रॉब्लेम काय? आणि जे काय वरवरचे जे असतात लांडगे, त्यांना मी लांडगे म्हणतो, त्यांना घंटा यातलं काय माहित नसतं, परंतु पुढे पुढे यायचं, काहीतरी वेगळ्या अफवा पसरवायच्या आणि जो काय सर्वसामान्य धनगर समाज असतो त्यांना डायव्हर्ट करायचं.
त्यांच्यावरती इलाज केल्याशिवाय आपण पुढे जाऊ शकत नाही, हे माझं ठाम मत आहे.
कारण की
त्यांच्यावरती इलाज करण्याची वेळ आलेली आहे. एक आंदोलन इथं सुरू असताना दुसरीकडे दुसरं आंदोलन करायची गरज काय भावा तुला?
नाही, कारण की आम्ही बघितलं, तुम्हाला एक गोष्ट सांगतो, ज्या वेळेस आम्ही पंढरपूरला आम्ही बसलो हो का, आपला एकतर धनगर समाजाने हे समजून घेतलं पाहिजे की आपला थोडा विस्थापित समाज आहे, दरी खोऱ्यामध्ये राहतो, आपली लोक राजकीय दृष्ट्या तेवढी सक्षम नाहीत किंवा तेवढे त्यांना समजत नाही, एज्युकेशन वाईज आता थोडे पुढे यायला लागलेत. तर माझं असं म्हणणं आहे की जर इथं एक चेहरा बनून कोणतरी थांबलंय तर आपल्या लोकांनी पुढे येऊन आतापर्यंत मला सांगा, जर आपली लोक तेवढी सक्षम असती किंवा त्यांचा इगो साईडला ठेवून पुढे यायला तयार असती तर इथं मंत्रिमंडळ आलं आलं असतं का नसतं आलं? आज आमचे गोपीचंद पडळकर आहेत, बीजेपीचे आमदार आहेत, त्यांच्या त्यांच्या देवेंद्र फडणवीसाच्या एवढ्या जवळचे आहेत, आमचे सभापती विधान परिषदेच्या एवढ्या मोठ्या वरिष्ठ सभागृहाचे सभापती आमचे आहेत, दत्तमामा भरणे मंत्री आहेत. मग ह्यांची एवढी पॉवर असताना एक पण मंत्रिमंडळ इथे येत नाही, मग ह्यांचा इगो कधी साईडला जाणार आहे? याच्यावर पण विचार करणं गरजेचं आहे. सर्वसामान्य धनगर समाज गणेश काय करू शकत नाही, गणेश त्याच वेळेस करू शकतो.
आदरणीय गोपीचंद पडळकर साहेब आज या मोर्चामध्ये सहभागी होणार आहेत. कालपासून ते या ठिकाणी येण्यासाठी धडपडत आहेत, आज ते निश्चितपणे येतील. प्राध्यापक लक्ष्मण हाके सर सुद्धा या ठिकाणी या मोर्चामध्ये सहभागी होण्यासाठी येणार आहेत, त्यांच्याशी माझं बोलणं झालेलं आहे.
परंतु अमोलजी, मला या गोष्टीमध्ये असं म्हणायचंय, जर तुमचा ऍक्सेस आहे, तुमची पॉवर आहे, ज्यावेळेस पंढरपूरमध्ये आम्ही उपोषणाला बसले, प्रकाश अण्णा शेंडगेंनी आम्हाला प्रत्येक जागेवर ऍक्सेस दिला, प्रोसेस फास्ट झाली. आपण काय धनगर समाजाची उपोषणं, दुसऱ्यांची उपोषणं तिसऱ्या चौथ्या दिवशी उठतात आणि धनगर समाजाची उपोषणं सतरा दिवस बावीस दिवस आम्हाला काय किडण्या फेल करायच्यात?
बरोबर बरोबर,
मग ह्यांना ऍक्सेस मिळवून देणारी लोक कोण आहेत? तर हीच ती सगळी लोक आहेत जी धनगर आरक्षणामधून पुढे आलेले आहेत आणि ते त्यांचं कर्तव्य विसरायला लागलेले आहेत. त्यामुळे धनगर समाजानं एकत्र येऊन, सर्वसामान्य गरजवंत धनगर समाजानं एकत्र येऊन त्यांना त्यांच्या जबाबदारीची जाणीव करून देणं खूप गरजेचं आहे. आज आठवा दिवस आहे, सात दिवस हे झोपले होते का? हा पण तर विषय आहे ना. सात दिवस तुम्ही कॉल करायला पाहिजे होता, तुम्ही फडणवीसांना कॉल करायला पाहिजे होता, राम शिंदेना फडणवीसांना कॉल.
निश्चितच
आज राम शिंदे वरिष्ठ लेवलला इथं एक कॉल केला असता तरी इथं दोन तीन मंत्रिमंडळ इथं आलं असतं. आपल्याला आता डिसिजन घ्यायला सोपं झालं असतं. मलाही मान्य आहे लगेच डिसिजन होत नाही, पण तुम्ही सिस्टम हलवा ना.
समाजाच्या जीवावरती माझं भागलं की झालं, माझ्या भाकरीवरती डाळ आली की मला समाज काय देणं घेणं नाही, अशी
हे सगळेच करत आलेत ना. मला सांगा,
आणि त्यामुळे या तीव्र भावना या ठिकाणी उमटत आहे. समाज बांधव आपला संताप आणि रोष व्यक्त करत आहे.
बेके कोकरेंसारखा क्रांती सूर्य, त्यांच्यावर काय झालं मी आता इथं बोलणार नाही, पण त्याच्यानंतरचे मी नेत्यांवर बोलणार. मला तेवढा हक्क आहे, मी उपोषण केलेत, मलाही तेवढा हक्क आहे. आज जे काय आपले महादेवजी जानकर आहेत, कुठे आहे त्यांचा आवाज? त्यांच्या धनगर समाजाने त्यांना मोठे केलं नाही. आज तुम्हाला सांगतो, आमचे अण्णासाहेब डांगे, कुठे आहे त्यांचा आवाज? गोपीचंद पडळकर, सात दिवस लागतात तुम्हाला आवाज उठवायला. राम शिंदे, कुठे आहे तुमचा आवाज? आज तुम्ही काल त्यांचं मी पूर्ण वेळापत्र बघितलं, आज ते त्यांच्या अहिल्यानगर निवासस्थानी चौंडी येते, इथे इथं काय येऊ शकत नाहीत ते. तुम्हाला पूर्ण महाराष्ट्रभर
लाखांची गर्दी असेल तरच येणार, दहावीस कार्यकर्ते असतील तर येणार नाही.
अहो, परंतु हे ज्यावेळेस सर्वसामान्य होते त्यावेळेस ह्याच सर्वसामान्य लोकांना त्यांना लाखांचा मोरक्या बनवलाय ना.
त्यांच्या समोर त्यावेळी दहावीस जण सुद्धा बसत नव्हते आणि आता ते लाखाच्या घरात गेले तर दहावीस जणांना विसरले.
मला एक गोष्ट सांगा, ज्यावेळेस एक सिंपल गोष्ट आहे, ज्यावेळेस राम शिंदे साहेब सभापती झाले, प्रत्येक धनगर समाजातल्या बंधू भगिनींना असं वाटलं की आम्ही सभापती झालोय, आम्ही सभापती झालोय, बरोबर आहे. तुम्ही महाराष्ट्रभर महाराष्ट्रभर तुमचे सत्कार घेत फिरला, त्यावेळेस तुम्हाला टाइम होता. परंतु ज्यावेळेस माझा भाऊ, माझा सहकारी मित्र दीपक बाबू बोराडे इथं मरायला लागलाय, त्यावेळेस तुम्हाला टाइम नाहीये.
हे प्रश्न उपस्थित केले पाहिजे, तो आम्हाला अधिकार आहे. कोण लोक भेट असतील I don't care, आम्ही भेट नाही, आम्हाला तेवढा अधिकार आहे. आम्ही रक्त जळले. मी माझं दोन वर्ष घालवले.
एक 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 महत्वाचा प्रश्न विचारतो. ईडब्ल्यू एस चं आरक्षण देत असताना दोन हजार एकोणीस मध्ये पंतप्रधानांनी कोणाला विचारलं होतं? त्यांच्या मनामध्ये आलं, त्यांनी देऊन टाकलं. त्यासाठी कोणी लाट्या काट्या खाल्ल्या होत्या, कोण रस्त्यावरती उतरलं होतं, कोणाच्या अंगावरती केसेस दाखल झाल्या होत्या, तरी देखील त्यांनी देऊन टाकलं सवर्णांचं हित करण्यासाठी.
कोणच
आणि धनगरांनी लाट्या काट्या खाल्ल्या, आत्महत्या केल्या, नदीत उड्या टाकल्या, रेल्वे खाली उड्या टाकल्या, औषध प्राशन केलं, ते टाहो पडत गेल्या पंच्याहत्तर वर्षापासून. मागतायत त्यांना देना आणि ज्यांना मागतायत त्यांना पाहिजे तेवढी खिरापत तुम्ही वाटताय.
अमोलजी, याच्यामध्ये मी एक कोट वाचला होता ज्याच्यामध्ये असं लिहिलं होतं की ब्राह्मण समाज कधी रस्त्यावर उतरताना दिसत नाही, कारण की त्यांना डोकं दिलंय, लेखणी दिली आहे, अभ्यास करायची पावर दिली आहे. आणि त्यानंतर बाबासाहेब आंबेडकर यांचा जो काही समाज आहे ते सगळ्या समाजाचे होते, पण त्यांचा समाज पण तुम्हाला त्यांच्या डोक्याच्या याच्यावर ते पुढे गेले. परंतु जे काय मधले समाज याच्यामध्ये आपण येतो, आपण बांधावनं बांधतोय, रस्त्यावरनं बांधतोय, सगळ्यांना बांधतोय, याच्याशी बांधतोय, भावावर बांधतोय, त्यामुळे हे सगळं पाळ आपल्यावर होतंय. तुम्ही कधी ब्राह्मणांचा मोर्चा बघितलाय का? किंवा जे काही वरिष्ठ समाजाची लोक आहेत त्यांचा मोर्चा कधी बघितलाय का? मग भांडतंय कोण? आपण यांना भांडवतंय कोण? हे पण विचार करायची या धनगर समाजाला किंवा जे काही मधले समाज आहे त्यांना गरज आहे. आज रस्त्यावर फक्त मराठा समाज दिसतो, धनगर समाज दिसतो, वंजारी समाज दिसतो, बंजारा समाज दिसतो. का दिसतो? तर आपली भांडणं लावतोय कोण? आपल्यामध्ये फूट पाडतंय कोण? ह्यांचं हो का ब्राह्मण समाजाचे सगळे अधिकारी, तुम्ही जर डेटा काढला तर जे काय केंद्रीय मंत्रिमंडळ असेल त्यातले सगळे ऑफिसर्स सगळे ब्राह्मण समाजाचे. मग जर आपले ऑफिसर्स नसतील, आपले आमदार नसतील, खासदार नसतील, तर तुमची भूमिका या सभागृहात मांडणार कोण? आणि त्याच्यासाठी हा लढा आहे. खूप लोकांना हेच माहित नाहीये की धनगर आरक्षण आपल्याला का पाहिजे. तुम्हाला सांगतो, धनगर आरक्षणामध्ये तुम्हाला जे आपले बिझनेसमॅन आहेत त्यांना टेंडरमध्ये कोटा आहे, जे आपले जमीन खरेदी विक्रीचा व्यवसाय करतात त्याच्यामध्ये स्टॅम्प ड्युटी फ्री आहे, जे आमची पोरं शाळेत जातात त्यांना फ्री एज्युकेशन आहे, जे पोरं आमची एमपीएससी युपीएससी करतात त्यांच्यासाठी नोकऱ्यांची मोठी संधी आहे, जे आमचे मेंढपाळ इथं तिथं मेंढर सांभाळले जातात त्यावेळेस काही वरिष्ठ समाजाकडून त्यांच्यावर लाठीचार्ज होतो, हमला होतो, त्यांच्यासाठी अॅट्रॉसिटी सारखा कवच आहे. हे सगळे भेटणार आहे. आणि सगळ्यात मोठाच दोन नंबरच्या लोकसंख्येला त्यांचं पश्चिम महाराष्ट्रात असेल किंवा महाराष्ट्रातलं मोठं प्रतिनिधित्व भेटणार आहे. आणि ते प्रतिनिधित्व भेटल्याच्या नंतर जे काही इथली प्रस्थापित घराणीत ना अमोलजी, त्यांचा पूर्ण बाजार बंद होणार आहे. आणि हो बाजार बंद व्हायला नको म्हणून या सत्तर वर्षापासून हे वरिष्ठ लोक धनगर समाजाला एकत्र येऊन देत नाही. आणि आमचे जे काय सो कॉल्ड नेते आहेत ना त्यांना कुठलं तरी बिस्किट देतात आणि त्यांच्या मागे पळायला होतात. थोडा माणूस मोठा झाला की त्याला आमदारकी भेटती, थोडा माणूस मोठा झाला की त्याला ग्रामविकास मंत्री भेटतं, थोडा माणूस मोठा झाला की त्याला सभापती बनवलं जातं. आणि आमचा भोळा बाबडा समाज म्हणतो आपलं कुठंच काय नाही, तर एक तरी माणूस आहे त्याला नको बोलायला. अरे कुठवर नाही बोलायचं, चार चार पिढ्या गेल्या ना अमोलजी.
चार चार पिढ्या. मा- मी चौथ्या पिढीतला माणूस, माझा बाप मेंढपाळे, चौथ्या पिढीतला माणूस आता लढायला लागला ना, मग काय तुमच्या पोरांना पण ह्याच्यातच लढवायचंय का? किती उपोषणं करायची? आज धनगर समाजाचा विश्वास राहिला नाहीये. माणसं म्हणायला लागल्यात, अखेरच्या लढ्यामध्ये आम्ही साम दाम दंड भेद करत सगळं विकलं, आम्ही जमीन गहाण ठेवल्या, पण त्या लढ्यामध्ये गेलो, परंतु आमच्या हाताला काय लागलं नाही. आता कुठल्याही लढ्यामध्ये जाताना विचार करतात लोक आणि ह्या विचार करत असताना आम्ही चार उपोषणं केली, पण एवढा मोठा जनसमुदाय आम्हाला आला नाही, कारण की लोकांची नाराजी आहे अमोलजी. आणि हा विश्वास जागा करायचं काम आज या उपोषण स्थळावरून होत आहे. आणि मी बिरोबाला साकडं घालतो आणि प्रार्थना करतो की जे काय लोकांच्या मध्ये इगो वगैरे आमच्या आहे तो त्यांना सद्बुद्धी दे आणि हे उपोषण एवढं मोठं होऊ देत आणि एवढी ताकद या दीपक भाऊंना भेटू दे आमच्या सगळ्यांच्या रूपात की धनगर आरक्षणाचा जो काय अं, तुकडा पाडायचा आहे हा तुकडा सत्तर वर्षाच्या नंतर आता पडेल अशी एक भावना तयार झाली. आणि जर आज धनगर समाजाची लोक या जालनामध्ये दिसली नाहीत भावांना तुम्हाला सांगतो, तर परत हे आंदोलन उभं करायला खूप कष्ट घ्यावे लागतील, बीके कोकरे बनायला लागेल. आणि आता कुणाचा मायका लाल एवढा बीके कोकरेंसारखा संघर्ष करण्यासाठी आता तयार नाहीये.
बरोबर. तर हे होते माननीय श्री गणेश दादा केसकर आणि यांनी आपली भूमिका जी आहे ते सविस्तरपणे या ठिकाणी मांडलेले.